आज रोजी मालती डेव्हलपर्समार्फत आमचे जिव्हाळ्याचे मित्र आणि जिव्हाळा ग्रुपचे सदस्य रमाकांत भाऊ घोडके यांच्या वतीनं महापुरुषांच्या जयंतींच्या निमित्तानं सर्व महापुरुषांच्याबद्दल एक सुसंवाद साधण्याच्या दृष्टीनं आणि त्यांचं कार्य सर्व लोकांच्यापर्यंत पोहोचण्याच्या दृष्टीनं जे एक कार्यक्रमाचे आयोजन केले आणि लिंगनूर येथील मठातील महाराज यांना पाचारण करून त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन केलं. ही निश्चितपणे उपस्थित लोकांच्या समोर एक पर्वणी होती. यातून एक जनसेवेचं आणि लोकजागृतीचं एक चांगलं काम त्यांनी या या निमित्ताने केलेलं आहे. त्याबद्दल मी जिव्हाळा ग्रुपचा सदस्य म्हणून आमचे जिव्हाळ्याचे मित्र रमाकांत भाऊ घोडके यांना शुभेच्छा देतो.
मालती डेव्हलपर्स आणि रमाकांत भाऊच्या वतीनं नेहमीच आगळेवेगळे उपक्रम राबवले जातात. सर्व युगपुरुषांचा मार्ग एकच आहे आणि आपण एकत्र येऊन देश उद्धाराचं काम करायचं हे ह्या आजच्या कार्यक्रमातनं सर्वांना संदेश मिळाला आणि त्यामुळे रमाकांत भाऊंच्या ह्या उपक्रमासाठी आमच्या मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद.
आमच्या सगळ्यांचे आदराचे स्थान आदरणीय रमाकांत भाऊ घोडके, मालती डेव्हलपर्सचे सर्वासर्व, आज त्यांच्या मालती डेव्हलपर्सच्या प्रांगणमध्ये आज एक खूप चांगला आगळा वेगळा एक सगळ्या समाजाला चांगल्या पद्धतीनं एक काहीतरी शिकायला मिळावं असा कार्यक्रम आज झाला. सर्व धर्माच्या लोकांना, सर्व जातीच्या धर्माच्या लोकांना एकत्रित आणून हा कार्यक्रम केला. यामध्ये भेदाभेद न करता धर्मो रक्षती रक्षिता, धर्माचं रक्षण कसं करायचं हे जसं आपल्याला पांडुरंगाने सांगितलेलं आहे, कुठल्याही जातीच्या अशी एकही जात नाही की ज्यांच्या घरात पांडुरंगाने वास्तव केलं नाही, तर ते घडलं आज. आणि हे उदाहरण संपूर्ण महाराष्ट्राने घ्यावं. कारण असं आहे की आता आपण वेगळे वेगळे जर सगळे कार्यक्रम वेगळ्या वेगळ्या जाती धर्माचे युगपुरुषांचे वेगळे वेगळे करत गेलो तर आपल्याला त्यामध्ये कधीही आपल्याला कायम एक प्रकारचं मनाला असा पद्धतीचा लागेल की आपण काहीतरी हे सगळ्या धर्माच्या लोकांना एकत्र आणलंच पाहिजे. जसं रामकथा ही सर्व जाती धर्माच्या लोकांना, सर्व पक्षाच्या लोकांना एकत्रित आणून केली, तशी आज पुन्हा रमाकांत भाऊंना एक नवीन पांडा या सांगलीमध्ये पाडला आहे. खूप बऱ्यापैकी म्हणजे नियोजन थोड्याच वेळात केलेलं आहे. रमाकांत भाऊ घोडके यांचं, त्यांच्या मालती डेव्हलपर्सचं आणि इथं असलेल्या ज्यांनी ज्यांनी हा आयोजन केलं त्या सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद. आणि या देशामध्ये राजकारण खेळायचं हा जो भाग होता, कुठलाही भेदाभेद नाही आहे, तर तुम्ही आम्ही कोण?